नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 25 जानेवारी, वार रविवार आणि आज आलेली आहे रथसप्तमी. आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवांना समर्पित आहे. माघ महिन्याच्या शुद्ध सप्तमीला सूर्यपूजन करण्याची प्रथा आहे. सूर्यदेवाची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान आणि बुद्धिवान अशी या सूर्याची ओळख आहे. तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्य हा ग्रहांचा राजा मानला जातो. सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाशित होतात आणि म्हणूनच त्याचे स्थान नवग्रहांमध्ये सर्वात वरचे आहे. या रथसप्तमीला अचला सप्तमी, आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी किंवा माघी सप्तमी असं देखील म्हटलं जातं. रथसप्तमी हा सण सूर्यदेवांचा जन्मदिवस असून सूर्यदेव या दिवशी 7 घोड्यांच्या रथामध्ये बसून उत्तरायण उपवास सुरू करतात. तर बघा, पौराणिक कथेनुसार माता अदिती आणि कश्यप यांचे सूर्यदेव हे पुत्र पोटी आले आणि सूर्य हा भगवान विष्णूंचा एक रूप आहे. या दिवशी सूर्याने आपल्या 7 घोड्यांच्या रथामध्ये बसून जगामध्ये परिक्रमण करायला सुरुवात केले आणि म्हणूनच हा दिवस जीवनातील अंधकार दूर करण्यासाठी साजरा केला जातो. याशिवाय मकर संक्रांतीपासून सुरू झालेला हळदी कुंकवाचा कार्यक्रमाचा हा शेवटचा दिवस असतो. या रथसप्तमीला मुख्य उद्देश सूर्यदेवतेची उपासना करून आरोग्य, समृद्धी आणि पापमुक्ती मिळवणे हा आहे. धार्मिक दृष्टीने रथसप्तमी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार, रथसप्तमीला तुम्ही काही नाही केले तरी चालेल, परंतु संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. फक्त 24 तासामध्ये घरातील इडापिडा, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे, उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6पासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही जी वेळ असते ती आपल्या घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला बघा ज्या घरातील लहरी असतात पॉझिटिव्ह त्या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि आपण या वेळेला जे काही उपाय करतो तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. धर्मशास्त्रानुसार सूर्यदेवांची उपासना केल्यामुळे आयुर्वेद तसेच आयुर्मान वाढते आणि रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सूर्यासारखे तेज, उत्तम आरोग्य व आर्थिक स्थैर्य लाभणे यासाठी काही उपाय जे आहेत तर या दिवशी केले जातात. जर घरामध्ये सतत वाद विवाद, भांडणं, क्लेश होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असो, आई मुलांची असो किंवा मग कुटुंबातील इतर सदस्यांची असो, त्यांच्यामध्ये सतत कटकटी होत असतील, घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्याही कारणाने तो घरातून बाहेर जात असेल, खर्च होत असेल, तुम्ही 100 रुपये जिथे कमवता तिथे तुमचे 500 रुपये खर्च होत असतील, कोणत्या ना कोणत्या कारणातून घरात पैसा स्थिर राहत नसेल, तो बाहेर जात असेल, कष्ट करूनही मेहनतीला कष्टाला यश मिळत नसेल, तर हा उपाय तुम्ही रथसप्तमीला नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, मुलं सतत किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही कामात यश मिळत नसेल, घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसतील, मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसतील, घरामध्ये दोष असल्यामुळे घरामध्ये सतत आजारपण येतं आणि आलेला पैसा घरात सतत आजारपणात निघून जात असतील, तसेच अडचणींना सामोरे जावं लागत असेल सतत, तर तुम्ही हा उपाय रथसप्तमीला नक्की करा. बघा, योगायोगाने रथसप्तमी ही रविवारी आलेली आहे, कारण रविवार हा सूर्यदेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी सूर्यदेवांचा जन्म झाला, म्हणून अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे निर्माण झालेला आहे. आणि या योगावरती आपण जे काही प्रभावी उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील दिवा आहे नेहमी लावता तो प्रज्वलित करायचा, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं खडेमीठ घ्यायचं, एका वाटीमध्ये खडेमीठ घ्या. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तुम्ही काळी घेतली तरी चालेल. यानंतर तुम्हाला 5 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि कापराच्या वड्या घ्या.
5
आणि हा कापूर भीमसेनी असेल तर अतिशय उत्तम. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर वापरला तरीही चालेल. यानंतर थोडेसे काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. ह्या सर्व वस्तू तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं. ही वाटी देवघरासमोर ठेवायची आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळा नवग्रह स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि अगदी 2 ते 3 मिनिटांचं हे नवग्रह स्तोत्र आहे, पण ते खूप प्रभावी आहे. या रथसप्तमीच्या दिवशी या नवग्रहांची सेवा करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जर तुमच्याकडे स्वामींची नित्यसेवाचं पुस्तक असेल तर त्यामध्ये नवग्रह स्तोत्र दिलेलं असेल, तिथून तुम्ही पठण करू शकता. स्वामींची नित्यसेवा पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, तिथेसुद्धा तुम्हाला मिळून जाईल अगदी सहजपणे. त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही दोन्ही हात जोडून सूर्यदेवांचं नामस्मरण करायचं. आणि यानंतर वाटीमध्ये ज्या काही वस्तू घेतल्या होत्या तर त्या वस्तू आपल्या घरातील सर्व व्यक्तीवरून उतरवून घ्यायच्या, कारण घरातील प्रत्येक व्यक्तीला उत्तम आरोग्य, समृद्धी, संपत्ती प्राप्त व्हावी यासाठी आपण हा उपाय करणार आहे. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ह्या वस्तू उतरवून घ्यायच्या. वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या नाही, एकच वस्तू तुम्हाला सगळ्या व्यक्तींवरून उतरवून घ्यायच्या. खास करून घरातील लहान मुलांवरून, आजारी व्यक्तींवरून तुम्हाला त्या उतरवून घ्यायच्या. यानंतर ही वाटी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायची, प्रत्येक भिंतींना स्पर्श करायचा त्या वाटीचा, कारण आपल्या घरामध्ये आपल्यासोबत वास्तुदेवतासुद्धा राहतात. घरामध्ये जर वास्तुदेवता राहत नसतील तर मग वास्तुदोष निर्माण होतो घरात. त्यामुळे तुम्हाला ही वाटी प्रत्येक भिंतींना स्पर्श करायची आहे. ही वाटी स्पर्श करत असताना जय राम श्रीराम जय जय राम असा तुम्हाला नामजप करायचा आहे. यानंतर या वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून देखील वरपासून खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आणि घराच्या बाहेर जाऊन जिथे कुठे फेकायला जागा असेल तिथे तुम्हाला त्या फेकून द्यायच्या, किंवा तुमच्या घराच्याच बाहेर एखादा डस्टबिन असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा त्या टाकू शकता. वाटीत टाकण्याची गरज नाही, वाटी तुम्ही पुन्हा घरी घेऊन येऊ शकता. ज्या वस्तू तुम्ही बाहेर फेकल्यानंतर कुठे पडल्या, कशा पडल्या हे तुम्हाला बघायचं नाही. सरळ घरी यायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, जे काही तुमची नित्यकामं आहेत ती तुम्हाला करायची आहेत. या सर्व वस्तू नकारात्मकता, दारिद्र्यता, वास्तुदोष, नजरबाधा दूर करण्यासाठी प्रभावी मानल्या जातात. म्हणून या वस्तूंचा तांत्रिक क्रियामध्ये सुद्धा वापर केला जातो. आता ही नजरदोष किंवा नजरबाधा आपल्या घराला, आपल्या घरातील व्यक्तींना लागते, तर ती फक्त बाहेरच्या व्यक्तीमुळे लागते असं नाही. तर पहा, जेव्हा आपल्या घरातून बाहेर आपण कामासाठी जातो तिथं गेल्यानंतर ती जागा चांगली नसते, खूप जास्त प्रमाणावर तिथे काही दोष असतात, नकारात्मकता असते आणि जेव्हा आपण तिथून आपल्या घरात येतो तेव्हा ती नकारात्मकता, ते दोष जे आहेत ते आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. आणि म्हणूनच बघा, बऱ्याच घरामध्ये असं होतं की सगळं चांगलं चालू असतं, अचानक घरात अडचणी अडथळे सुरू होतात. आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तो आपल्याला आज संध्याकाळी रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर घराच्या बाहेर तिळाच्या तेलाचा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, नक्की लावा, कारण आज दीपदान करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल घाला आणि त्याच्यामध्ये पांढरे तीळ टाका आणि हा दिवा प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा. उजव्या किंवा डाव्या कोणत्याही साईडला तुम्ही लावू शकता, परंतु दिवा नक्की लावायचा आहे. जेव्हा आपण हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावतो तेव्हा दिव्यासारखा लक्क प्रकाश आपल्या घरामध्ये येत असतो, आपल्या कुटुंबामध्ये येत असतो, व्यक्तींमध्ये येत असतो. म्हणजे काय आहे की आपल्या घरामध्ये जी दोष, अडचणी, संकटं आहेत तर ती दूर होत असतात. आणि म्हणूनच असा एक दिवा आपल्याला संध्याकाळी आज रथसप्तमीला नक्की मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओमध्ये सांगितलेली मी जी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.